नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर लोकांनी अर्ज हे केले होते आणि भरपूर लोकांचे अर्ज मंजूर झालेले आहे. जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल किंवा तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक अकाउंटला जमा होणार आहे. जर तुमचा आधार कार्ड बँकेला लिंक असेल तरच तुमच्या खात्यात पैसे येणार आहे, नाहीतर तुमच्या बँक अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत. आता जर तुम्हाला तुमचा आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक आहे की नाही चेक करायचं असेल तर त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण घेऊन येत असतो. तर सर्वात अगोदर तुम्हाला गुगल क्रोमवरती यायचे आहे आणि इथे myaadhaar.uidai.gov.in search करायचे आहे. या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तर त्या लिंकवर जाऊन तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल, तर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. तर सर्वात अगोदर तुम्हाला तुमचा आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि इथे दिलेला ब्लॅक कलरमध्ये कॅप्चा इथे भरून घ्यायचा आहे आणि कॅप्चा भरून झाल्यानंतर लॉग इन विथ OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरवरती एक OTP जाईल. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल तर शेजारील आधार केंद्रामध्ये जाऊन तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्या. तर OTP टाकून इथे लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस बघायला मिळेल. तर आता तुम्हाला 5 नंबरचं ऑप्शन येथे निवडायचं आहे, Bank Seeding स्टेटस. तर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची माहिती तुम्हाला तुमची बघायला मिळेल. तर तुम्ही इथे बघू शकता, congratulation, your Aadhaar bank mapping has been done. तर येथे तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे येथे शो होत आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता, बँकेचे नाव इथे दाखवत आहे, Bank Seeding स्टेटस इथे दाखवत आहे. तर आता इथे जे बँक शो होत असेल त्याच बँक अकाउंटवर तुम्हाला पैसे मिळणार आहेत. अशा पद्धतीने तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेला लिंक आहे तुम्ही इथे बघू शकता. तर आता जे काही पैसे येणार आहे ते DBT NPCI मार्फत येणार आहेत. तर इथे शो होत असलेल्या बँक अकाउंट नंबरवरतीच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. जर येथे स्टेटस तुमचं इनॅक्टिव्ह शो होत असेल किंवा कोणतीही बँक दाखवत नसेल तर तुम्हाला बँकेत जाऊन DBT NPCIला तुमचा आधार नंबर लिंक करायचा आहे. तर बँकमध्ये तुम्हाला फॉर्म मिळेल, तो पूर्णपणे फिलअप करून तुम्हाला बँकमध्ये जमा करायचा आहे आणि तुमचा आधार नंबर येथे लिंक करून घ्यायचा आहे. आणि याला पर्याय म्हणून तुम्ही पोस्टाचे डिजिटल अकाउंट काढू शकता. तेथे तुमची लिंकिंग प्रोसेस 2 ते 3 दिवसात होऊन जाईल. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, तर जास्तीत जास्त लाभार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. असेच नवनवीन योजनांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपला Uvan Tech चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.